नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, पाशांकुशा एकादशीचे व्रत हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला पाळले जाते आणि ते भगवान विष्णूंना समर्पित आहे. पाशांकुशा म्हणजे पापावर नियंत्रण ठेवणारा लगाम. असे मानले जाते की योग्य विधींनी हे व्रत पाळल्याने व्यक्तीचे सर्व संचित पाप नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये आपण ऑक्टोबरची ही पहिली एकादशी कधी येते आणि पूजेचा शुभ मुहूर्त, पद्धत आणि महत्त्व काय आहे ते. पाशांकुशा एकादशीचे व्रत योग्य विधीसह केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. पाशांकुशा एकादशी दोन हजार पंचवीस ची शुभ वेळ तीन ऑक्टोबर रोजी पाशांकुशा एकादशीला भगवान विष्णूची पूजा करण्याची वेळ सकाळी अकरा वाजून छेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी संपेल. या शुभ वेळी भगवान विष्णूची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य वाढते. शिवाय भगवान विष्णूचे अनंत आशीर्वाद मिळतात. पाशांकुशा एकादशीची पूजा पद्धत. एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि हातात पाणी घ्या. उपवास करण्याचे व्रत करा. तुमच्या प्रार्थनागृहात भगवान विष्णू किंवा श्रीकृष्णाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. पंचामृताने अभिषेक करा. देवतेला पिवळी फुले, विशेषतः झेंडू, अपराजिता आणि हारसिंगार फुले अर्पण करा. तुळशीची पाने अवश्य अर्पण करा. नंतर धूप, दिवा, चंदन आणि नैवेद्य अर्पण करा. भगवान विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय चा जप करा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. पाशांकुशा एकादशी व्रतकथा वाचा आणि ऐका. शक्य असल्यास रात्री जागे राहून स्तोत्रे आणि कीर्तने गात भगवान विष्णूचे ध्यान करा. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला शुभ मुहूर्तावर ब्राह्मणांना जेवण देऊन आणि त्यांना दान केल्यानंतरच उपवास सोडा. पाशांकुशा एकादशीचे महत्त्व. जो भक्त हे व्रत भक्तीने करतो तो स्वर्ग प्राप्त करतो आणि मोक्षही प्राप्त करतो. जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून स्वतःला मुक्त करतो. हे व्रत केवळ आध्यात्मिक लाभच देत नाही, तर व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि समृद्धी देखील आणते. त्यांना चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करते. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने विभक्त झालेले लोक पुन्हा एकत्र येतात, ज्यामुळे नात्यामध्ये प्रेम आणि गोडवा वाढतो. पाशांकुशा एकादशीची व्रतकथा. प्राचीन काळी विंध्य पर्वतावर क्रोधन नावाचा एक शिकारी राहत होता. तो खूप क्रूर होता. त्याचे संपूर्ण आयुष्य हिंसाचार, दरोडा, मद्यपान आणि पापकर्मामध्ये गेले. जेव्हा त्याचे शेवटचे क्षण आले तेव्हा यमराजाचे दूत त्याला घेऊन जाण्यासाठी आले. त्यांनी त्याला सांगितले, उद्या तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे, आम्ही तुला उद्या इथून घेऊन जाऊ. हे ऐकून शिकारी खूप घाबरला आणि महर्षी अंगिराच्या आश्रमात गेला. तो त्यांच्या पाया पडला आणि प्रार्थना केली, हे महात्मा, मी आयुष्यभर पापकर्म केले आहेत. कृपया मला माझे सर्व पाप धुवून मोक्ष मिळवण्याचा मार्ग सांगा.
त्यांच्या विनंतीवरून महर्षी अंगिराने त्याला आश्विन शुक्ल पक्षाच्या पाशांकुशा एकादशीचे व्रत करण्याची सूचना केली. महर्षी अंगिराच्या सल्ल्यानुसार शिकाऱ्याने हे व्रत केले आणि त्याच्या सर्व पापापासून तो मुक्त झाला. या व्रत आणि उपासनेद्वारे तो विष्णूच्या निवासस्थान विष्णुलोकात गेला. जेव्हा यमराजाच्या दूतांनी हा चमत्कार पाहिला तेव्हा ते शिकाऱ्याला सोबत न घेता यमाकडे परतले. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.